दशरथ उर्फ राजू विलास कवडे याचा संशयास्पद मृत्यू प्रकरणाच्या चौकशीत टाळाटाळ करणाऱ्या पोलीस तपास अधिकारी व संशयित विजय सुर्वे यांच्यावर कारवाई करावी या प्रमुख मागणीसाठी खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. त्यानंतर विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांची भेट घेऊन मागण्यांचे निवेदन देऊन न्याय मिळेपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की दशरथ उर्फ राजू विलास कवडे यांच्या संशयास्पद मृत्यूच्या चौकशीसाठी मयताची पत्नी अश्विनी दशरथ उर्फ राजू कवडे यांनी विटा पोलिसात तक्रार दिली होती. या तक्रारीची चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांनी आजपर्यंत कोणत्याही प्रकारची चौकशी केली नाही. त्यामुळे हे गंभीर प्रकरण पोलीस गुंडाळण्याच्या तयारीत आहे का असा प्रश्न पडला आहे. आज पोलीस स्थापना दिनाच्या निमित्ताने आपले कार्यालयासमोर होत असलेल्या आंदोलनाची गांभीर्याने दखल घेऊन पीडितेला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. या प्रकरणामधील संशयित विजय सुर्वे याच्यावर मयताची जमीन जागा हडपण्याच्या उद्देशाने मारहाण केल्यानेच राजू कवडे याचा मृत्यू झाल्याचे तक्रारीत म्हटले आहे. पोस्टमार्टम रिपोर्ट अद्याप आला नसल्याचे पोलिसांकडून समजते. संशयित विजय सुर्वे याचे राजकीय संबंध वरपर्यंत असल्याने पोस्टमार्टम रिपोर्ट बदलला जाईल काय अशी शंका आहे. वैद्यकीय अहवाल देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ होत आहे का असाही प्रश्न निर्माण झाला आहे. एकूणच या प्रकरणामधील तपास करणारे तपास अधिकाऱ्यांनी पीडितेच्या अर्जासंबंधी आजपर्यंत कोणत्याही पद्धतीचा तपास केलेला नाही. या पाठीमागील कारण काय आहे हेही समजत नाही. तरी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन तपास करण्यास टाळाटाळ करणाऱ्या संबंधित तपास अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. संजू कवडे यांच्या मृत्यूस जबाबदार व मयताची पत्नी व तिच्या कुटुंबियांना जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यांच्यावर कारवाई करावी. अन्यथा पुन्हा एकदा खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर न्याय मिळेपर्यंत बेमुदत आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला आहे. यावेळी अश्विनी कवडे, भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे राज्य उपाध्यक्ष संदीप ठोंबरे, जिल्हा सचिव पंकज दबडे, खानापूर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद भारते, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष सुनील खंदारे, दाजी पवार, राहुल मंडले, सुहास कुलकर्णी, गणेश वाघमोडे, शैलेश भिंगारदिवे, राहुल सकट, बापूराव सकटे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते व नातेवाईक उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विटे येथील राजू विलास कवडे याचा संशयास्पद जो मृत्यू झाला होता, त्या चौकशीला टाळाटाळ करणारे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि जो संशयित आहे त्याच्याविरुद्ध लेखी तक्रार त्याची ही पत्नी तिथं दिलेली होती, त्याचीही चौकशी करून त्याच्यावर कारवाई व्हावी यासाठी आज इथं आंदोलन धरणे आंदोलन इथं करण्यात आलं. खरं तर आज पोलीस स्थापना दिवस आहे आणि त्या पोलीस स्थापना दिवसाच्या निमित्तानं पोलिसांना आपल्या कर्तव्याची जाण व्हावी आणि जो जाण ठेवत नाही त्याच्यावर कारवाई व्हावी अशा पद्धतीची मागणी आज आम्ही करतोय. महाराष्ट्रामध्ये आपण बघत असाल की सूर्यवंशीचं मारहाण प्रकरण हे महाराष्ट्रभर गाजतंय आणि आता त्याचं लोण इथं विट्यात आलंय की काय अशा पद्धतीची शंका आमच्या मनामध्ये आहे. ज्या मैताचा तपास करणारे जे अधिकारी होते किंवा त्याचं वैद्यकीय जो विषेरा राखून ठेवलेला आहे तो विषेरा गेल्यानं 20 दिवस झालं पोलिसांना त्याचं मेडिकलचाही आलेला नाही, पोस्टमार्टमचा रिपोर्ट. त्याच्यामुळं या ज्या व्यक्तीवर संशय आहे या संदर्भामध्ये मारहाणीचा ज्या व्यक्तीवर संशय आहे त्या व्यक्तीचं लागेबांधे इथल्या राजकीय पुढाऱ्यांच्या बरोबर आहेत किंवा वरपर्यंत त्यांचा हात आहे. त्याच्यामुळं हे प्रकरण सगळं दडपण्याचा त्या पोस्टमार्टम रिपोर्टच्या माध्यमातून प्रयत्न आहे का, किंवा कदाचित या निमित्तानं त्याचा पोस्टमार्टमचा रिपोर्ट सुद्धा बदलला जाऊ शकतो अशा पद्धतीची शंका मैताच्या कुटुंबियाला आहे आणि त्या शंकेचं निरसन व्हावं, त्याविषयी वाचा फुटावी आणि त्या इथं आंदोलन झालेलं आहे. या आंदोलनाचे निवेदन या विभागाचे आपले पोलीस स्टेशनचे अधिकारी आहेत सचिन शेटकर साहेब त्यांना आपण देतोय आणि यानंतर पक्षाचं आपलं शिष्टमंडळ हे माननीय या विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सन्माननीय विपुल पाटील साहेब यांच्याबरोबर चर्चा करणार आहे आणि जर चर्चा आणि कारवाई योग्य रीतीने जर नाही झाली तर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही मोठं आंदोलन करणार आहे.